भारत सरकारचा तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा दोन हजार तीन तसेच ई सिगारेट बंदीबाबतचा कायदा दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणावीस चा अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आहोत. तंबाखू, जर्दा, हर्रा तसेच बिडी सिगारेट, ई सिगारेट, हुक्का याच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू तंबाखू मुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा त्याग आणि परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त, ई सिगारेट मुक्त करेन. माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र आणि भारत देश तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.